दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सुशांत शंकर करांडे.
कुठून आला तुम्ही?
शाळगाव.
काय सांगाल आजचं या वासराचं नाव काय?
वासराचं नाव आहे दिवाना आणि बैलाचं नाव आहे पक्षा.
हां. घरचीच गाडी?
घरचीच गाडी आहे. तीन मैदानात पळवल्या, तिन्ही मैदानात गुलाल आहे.
तिन्ही मैदानात गुलाल आहे.
हो, तिन्ही मैदानात गुलाल आहे. पहिल्या मैदानाला दोनच फेरं झालेले, फायनलला काय पळलं नव्हतं.
हम्म. हम्म.
सिद्धेश्वर कोरोलीत पण फायनलला राहिलेली.
हम्म.
त्यावेळेस काय शेवट नंबर झालेला आमचा. वासरू पहिल्यांदा तिसरा फेर होता आणि आज तिसरं मैदान आहे.
आजच्या यशाचा आनंद काय आहे?
यशाचा आनंद काय, गुलाला राहिले तेवढंच बास आहे आम्हाला. आनंद काय, बारकं वासरू आहे आपलं, पळालं एवढं.
हां.
सर
हां.
नीट धर जवळ.
कोणत्या गटात गाडी पळाली?
गाडी पळालेली 31व्या गटात.
हां.
पहिल्या सेमीत पळालेली.
हां. आणि सेमीमध्ये पहिल्या सेमीत?
हो, पहिल्या सेमीत 4 नंबर फाटीला होती.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर आमचा सोमा ड्रायव्हर वाकळवाडीचा, पहिल्यापासून तो हाणतो वासरू, पहिल्यापासून हाणल्यापासून त्यांना हाणले.
हां हां. काय म्हणाले ते गाडी?
तसं श्रेय आहे ते सगळं त्याचंच आहे.
हां. आजच्या गुलालाचं श्रेय कोणाचं?
सगळ्या मित्रांना माझ्या. पोरं सगळी इंजिनियर आहे ते, सगळी शिकलेली भाव आहेत माझं.
हां.
हे एक भाव आहे, हे एक आहे, हे सगळे भाव आहे ती सगळी पोरं वेल एज्युकेटेड आहे ती.
हां. हां.
मी बी मेकॅनिकल इंजिनियर आहे, हे सगळे सिव्हिल इंजिनियर पोरं आहे ते सगळी.
हां.
पण बैलासाठी वासरासाठी कुठल्या पण मैदानात सगळी येतात. सगळं काय ते त्यांचंच आहे.
इंजिनिअरिंग करून तुम्ही यामध्ये कशा प्रकारे आला?
आले वडील माझे पहिले जुने ड्रायव्हर आहे ते, त्यांचा नाव आहे.
हां.
आमची पहिले तिसरी पिढी आहे नादात आहे पहिल्यापासून.
हां.
नाद आहे, घरी पण जमीन वगैरे आहे, त्यामुळे शेतीच करायला लागलो. एकटाच आहे मी. वडिलांना पहिल्यापासून नाद होता, परत त्यांच्या मागं आम्ही घ्यायला लागलो.
त्याचा दररोजचा दिनक्रम काय असतो दररोज?
दिनक्रम काय, कोंड पटायचं नाही तुम्हाला. सकाळी उठलं की हिंडायला बांधतो लांबड्या कासऱ्यावर आणि दिवसभर काय संध्याकाळी आलं की घरचंच खायला, काय असं वेगळं नाही त्याला.
हां. हां. हां.
सर
म्हणजे आता तुम्हाला या वासराने पूर्ण प्रकारे यशच दिलेलं आहे सुरुवातीपासूनच.
हो, यश दिले. तिसरं मैदान आहे, तिसऱ्या मैदानात पण कंटिन्यू बोलायला आहे. अजून काय पाहिजे याच्यापासून?
बरोबर बरोबर. आपल्यासोबत आजोबा आहेत.
या बोला. सगळं ह्यांच्यासाठी बरं का. वासराला आल्यापासून सकाळी धुण्यापासून सगळ्यापासून चुलते आहेत माझं, हे करते ती.
हां. हम्म.
आणि आल्यापासून बैलाचं आता गटाला बसल्यापासून सगळं पाय चोळलं, अजिबात दिवसभर हालत नाही ती.
हम्म. हम्म.
सकाळी आल्यापासून संध्याकाळी घरी पोहोचपर्यंत त्यांच्याकडेच असते सगळं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही काय आलो पळवतो इकडे तिकडे, पण दिवसभर काय वासराची देखभाल असते ती तीच करते.
हां. तेच करा त्यांच्याकडे देता. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
विलास.
काय म्हणाला?
विलास.
काय सांगाल या वासराबद्दल?
काय सांगायचं, पहिल्यापासून कसं आहे बरं का, आणल्यापासून त्याला तिथे आपली वस्तीवर सेवा करणे, गाड्याला आले गाड्यापासून हलणे नाही.
हां. हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा ही कुठं गट बघाय गेली कितव्यात आहे काय, तर आपण आपलं हिथनं हलायचं नाही त्याच्यापासून एवढं.
हम्म. हम्म.
तिसऱ्या
जसं की आज म्हणाले ते की वासराचे तुम्ही पाय चोळत होता, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हां तसं काय नाही, आपली तिची सेवा करणे हेच विशेष महत्वाचं.
हां.
तुमच्याकडे आधी कुठली कुठली वासरं बैल होती?
आमच्याकडे पहिलं ते एक लाल ही होता येडा, पुन्हा सोन्या म्हणून एक होता.
हां. हम्म.
आता हे पक्षाला बैलच कोण देत नव्हतं म्हणून हे आणलं बारक आदतला.
हम्म. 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 हां. खरे.
मग आपलं ते लागलं पळायला त्याच्याबरोबर चांगलं.
हां. हां.
वडील आहे ते पहिल्यापासून जुनं ड्रायव्हर आहे ते.
हां. हां.
आणि ते तिकडे लावा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या वासराबद्दल, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
ती काय परमेश्वर लिहिलं नाही, आपल्या हातात काय आहे तेव्हा ती
हां. हां.
बैल पळणार आहे, आपण पळणार आहे का तेव्हा ती?
हम्म.
आणि परमेश्वर साथ असल्यावर सगळं होतंय.
जेव्हापासून खरेदी झाली तेव्हापासून तो गुलालात आहे. काय सांगाल खरेदीबद्दल काय सांगाल?
मी आता जवळ 35-40 वर्ष ह्या नादात आहे.
हां.
पण पोराला म्हटलं तुम्ही आपला खोंड एवढाच एक नंबर करणार बा आणि गुलाल जाणार.
हां. हां.
पहिल्या दिवशीच चोर फाट्यो गुलाल आमचा घेतला, परत कुरवली आणि नंतर आज तिन्ही बी अड्ड्यात गुलाल घेतला आपल्या खोंडानं.
हां. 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 हम्म.
मित्रच आहे माझा झाल्यातलं, ते वासरू घेतलेलं.
आणि आमच्या घरचाच साज आहे, त्यामुळे काय मी पोराला सांगितलं बाबा आपलं साज फोडायचं नाही, गाडी पळती कशासाठी फोडायची?
हम्म. हम्म. ज्यावेळेस खरेदी केलेला तुम्ही त्यावेळेस काय बघून घेतलेलं त्याच्यामध्ये?
का आमच्या मुलानंच घेतलं होतं, बघितलं होता
हां.
मित्रच आहे तो.
हां.
मुलांना जर बघितलं होतं, म्हटलं घेतलाय म्हटल्यावर घेऊ दे, असू दे म्हटलं, चांगलं आहे, काय हरकत नाही म्हटलं.
हां. त्याचा पारा वगैरे कसा होता?
पारा त्याचा म्हणजे शांतच, दावणी लय शांत खोंड.
हां.
हा तीनच शांत, अजिबात हितच आता कसं करतोय अजिबात उभा राहत नाही.
हम्म. हम्म.
दावणी लय शांत, कुणी बी कसं जाय धरायचं, अजिबात काय करीत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि परमेश्वरच लिहिलं.
हां. मार्का आहे ना?
हा मारित नाही.
मार्का. आणि त्यासोबतच तुमचा घरचा बैल, काय सांगाल याच्याबद्दल?
हा आधारात पण आमच्या या खोंडामुळं तो बैल आमचा ह्याच्यात उजेडात आला आमच्या घरच्या.
एवढ्या दिवस अंधारात होता, पण या गुलालाने आता किती फरक पडेल? हम्म. काय सांगाल याची आत्तापर्यंतची झालेली मैदानं?
आत्तापातूर जी झालेलं मैदानात तसा टॉपचाच पळायला आहे, पण आत्तापातूर
हम्म.
20-25 फायनल आहे, 20-25 फायनल आहे बैलाची.
त्याला हा 20-25 फायनल आहे ती, पण आमच्या खोंडानंच जास्त त्याला उजेडात आणला म्हणले सर.
हम्म. हम्म. कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदे आहे.
दोन्ही खांदी.
हा जास्त उजवीला गती जास्त आहे.
हम्म. याचं कुठलं आठवणीतलं मैदान सांगाल?
आठवणीतलं वारुंजी सांगा आदत होता.
वारुंजी त्यावेळेला बिन ड्रायव्हरची गाडी पळाली
हम्म. हां.
सगळ्या टॉपच्या गाड्या त्यांच्यात गटपास काढलेला,
आणि गटपास झाला त्यावेळेला
हम्म.
ड्रायव्हर जागेवर पडलेला सुट्टीलाच.
बिन ड्रायव्हरचं.
आजच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी.
काय सांगितलं त्यांनी? गटामध्ये स्पीड, सेमीमध्ये स्पीड कशा प्रकारे लागली?
गटामध्ये बरोबर, पण शिमीमध्ये म्हटला मी आज सोडणार नाही कोणालाच, म्हटले कोण बी उद्या गाडी आपली एक नंबर पळतीया आणि गाडी चांगली पळतीया आणि शेवट आपल्या बैलांचं साथ दिली पाहिजे.
हां. हां. हम्म. हम्म.
माझ्यापाशी काय तरी हो, जनावरांना साथ दिली की सगळं काय होऊ शकतं.
हम्म.
काय सांगाल, नंदीवर आपण जे प्रेम करतो त्याचं जेव्हा आपल्याला फळ भेटतं आणि ते गुलालाच्या स्वरूपात भेटतं, काय सांगाल या फळाबद्दल?
काय गुलाल देणं म्हणजे आता भाग्याचीच देव ही आहे.
हां
या परमेश्वर पहिले 35 वर्ष गाडी मी आणत होतो, कुणाचं म्हणजे चहा पिणं नाश्ता बिटा असलं काय ना, रुपये घेणं नव्हते.
हां हां
35 वर्ष अशी मी ड्रायव्हरिंग केली आत्तापासून.
हं.
गुलालाला आमच्या म्हणजे भाग्याचं आमचं म्हणायची. मी परमेश्वर सकाळी साखर घातलं होतं, परा आमचे तेवढे बाबा गुलालात गाडी राहू दे एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
हं. हं. तुमचं नाव सांगा.
गणेश जाधव.
जसं की मला आता कळालं तुम्ही आतापर्यंत त्यांच्याकडून गाडीचं भाडं घेतलंच नाही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सर
काय काय नाही घेतला आता गुलाब.
इथनं मागं गुलालच होत नव्हता सारखा, कधीतरी मैदानात आता कंटिन्यू राहायला लागलाय.
हां हां
तेव्हापासून तो पाहिजे असं म्हणजे मागेल तो पैसे आम्ही देतो.
हां
इथनं मागं पैसेच नसायचे, त्याला पण माहीत असायचं डिझेल भरतो पैसे घ्यायचं, तेवढ्यावर आम्ही पळालोय.
हं. हं.
4-5 मैदानात तर मागच्या अजून पैसे पण दिले नाही त्याला.
तू काय सांगशील याच्याबद्दल?
काय अडचण काळात मदत करते ते एवढंच सांगेन आता. काय अडचण जेव्हा जास्त गरज असेल तेव्हा फक्त सुशांत दादा मदत करते ती, बाकी काय काय सांगू शकतो आता.
हां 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 हं. म्हणजे तुझी स्वतःची गाडी आहे?
स्वतःची गाडी आहे. गाडी घेतल्यापासून फक्त ही दोनच बैल आणली, ती गाडीत भरली.
हां,
पहिल्या दिवशी गाडी घेतली त्या दिवशी पण गुलाल झाला चोरडा, तेव्हापासून हेच बैल भरला आणि ज्या दिवशी भरलाय त्या दिवशी गुलाल आहे गाडीला.
गुलाल झाला.
म्हणजे खूप असा तुम्हाला गुलाल या गाडीनं मिळवून दिला आणि तुमचं या स्वप्न या गाडीमुळेच पूर्ण झालं असं म्हणायला काय हरकत नाही.
हो हो, गाडीमुळेच पूर्ण झाले.
पहिली पण गाडी होती पण तेव्हा काय भेटत नव्हता गुलाल.
हां,
जेव्हापासून ही गाडी आली तेव्हापासून गुलालातच गाडी राहते. काय
तुम्ही दररोज तुमचं आणि याचं नातं कशा प्रकारे आहे?
काय
तो 24 तास बैलाबरोबर असतो. सकाळी उठला की गाव शेजारी जायचं त्याचं, सकाळी उठला की बैलाकडे येतो, बैल भरायला टेम्पो छकडा खाली ओढून छकडा त्याचा तो नेतो एकटा.
हां हां
आम्हाला काय बघायला, आम्ही फक्त बैल घेऊन जातोय.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे त्याचीच बैल असल्यासारखं तो कधीच असंही नसतं त्याचं, किंवा दुसऱ्याची बैल आहे तर आपण कसं जायचं,
हम्म, हम्म, हम्म. मग आज भाडं घेणार का?
आज घेणार की
हक्कानं घेणार.
<laughs>
आज घेणार.
मित्रांनो, सोमा ड्रायव्हर आपल्यासोबत आहे. काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
आज वासरू जेव्हा पलीकडचं म्हणजे जेव्हा पलीकडच पळालं आणि मालक बी रडला, सुशांत शेठ आपलं.
हां हां
काय माझ्या बी डोळ्यात पाणी आलेलं, म्हणलं एवढा छोटासा जीव चांगला एवढा पळतोय, काय विषयच नाही, भविष्य आहे पुढं.
हां हम्म. काय त्याच्यात वेगळं पण दिसलं तुम्हाला?
वेगळं म्हणजे लय चिकाट आहे, एवढ्या मोठ्या बैलाला गळा द्यायचं म्हटल्यावर म्हणजे कोणाचं बी काम नाही.
कुणाचं बिन काम नाही.
हा
ज्यावेळेस तुम्ही खाली गेला कशा प्रकारे नियोजन चाललेलं, कारण की टॉपचा सेमी होता आणि त्या टॉपच्या सेमीत हे नंदी होते.
हो, आता म्हणजे भीती तर होतीच शेवटी, म्हणजे आता जनावरावर विश्वास होता आपला, काय आपण बी काय कमी पडत नाही.
हम्म. हम्म.
आणि आता लागा तिसरं का चौथं मैदान आहे आजचं, चौथं मैदान आहे, म्हणजे जाईल तिथं राहतोय आपण.
हम्म. हम्म. आतापर्यंत तुम्ही जेवढ्या गाड्या आणल्या त्या गाड्यामध्ये आणि या गाडीमध्ये किती फरक जाणवला आज?
यात आता मी ते शाहीर आणतोय परतरवाडीचा, त्याचा पळ आणि ह्याचा पळ सेम सेम सेम, काय बदल नाही.
हां, सेम आहे. कसं वाटतंय याचं भविष्य?
याचं आता काय वेगळाच विषय आहे.
हां ना, चालेल. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
हा, धन्यवाद.